बॅनर लागल्यापासून सगळ्यांनी वाट बघत होते कधी येतात.
हो.
लांब लांबून ठाण्यावरनं लोक भजन ऐकायला आलेले होते.
मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी आता रेडी वगैरे झाले आणि आपण आता चाललोय पाठीमागे. म्हणजे साईलीलाचं भजन आहे आणि मला ऐकायची खूप सारी म्हणजे खूप इच्छा आहे. कधी म्हणजे असं मोबाईलवरती वगैरे आपण गाणी बघितली आहेत आणि मी प्रत्यक्षात बघणार आहे फर्स्ट टाईम. तर बोललो ब्लॉग काढावा, त्यासाठी ब्लॉग शूट करते. तर तुम्हाला पण आवडेल ऐकायला. आणि बघू चालू झालंय का नाही. आज थोडासा लेट होईल जायला, कारण की नेहा स्नेहा नेहा वगैरे सगळे आलेत म्हणून. तर बघू कसं काय असणार आहे आणि तिथून बघू टाइमला म्हणजे जायचंच आहे बर्थडे विश करायला, म्हणजे केक कटिंग करायला. केक कटिंग नाही केला तर असेच गिफ्ट देऊन येऊ आपण. बघू कसं काय असणार. गाईज, इकडे लोक टाइमपास करतायत. ओंकारला बघू शकता तुम्ही किती मोठा टेंगुळ आलाय. इलो आम्ही सगळे लोक थांबलोय नेहासाठी.
आहे का फोडी आहे
आता तिथं चालू झालं असेल.
तुमच्या इथे होत नाही का ग?
होता आमच्या इथे हे सगळं, त्याच्यात बोलायची गरज नाही.
यांच्याकडे पैसाच नाही तर कुठून ठेवतील?
ह्यांच्याकडे काय ना,
आमच्या इकडची माणसं तुम्ही मंडळाची
ह्यांच्या इकडे भंडारा पालखीला जायच्या आधी होतो.
पालखीला यांची चालत जात नाही.
परत झाला, पालखीवरून आल्यावर परत भंडारा झाला.
यांच्या इथे पालखीला जात चालत जात नाही, बसनी जातात. आयडी सगळ्यांना आयडी बीडी देतात बसनी जाताना पण चपली घेऊन चालतात.
आमच्या इथला ना, आमच्या आमच्या एरियातल्या तंबाखू पण खात नाही साधा, कोणता असं सुपारी पण नाही खात.
तू पण जा पुढच्या वर्षीपासून.
गणपती शपथ, गणपती शपथ खोटं.
तुला कसं माहिती?
हा, मीटिंग होते त्याच्या आधी की खाणारच नाही, तंबा तंबाखू खायचं नाही, सुपारीचा कण पण तोंडात आला नाही पाहिजे.
कसली मीटिंग होते? हा म्हणजे हा ते गांजा बिंजा चालतात.
ते सगळं नाहीच नाहीच करत. एवढे नशेडी मुलं जातात पण एक पण माणूस नाही करत.
ही चप्पल अरे नशेडी काय, तुला मी व्हिडिओ काढून दाखवेन.
आमच्या आमच्या पालखीत, बाकीच्यांचं नाही बोलत, आमच्या एरियातल्या पालखीत बोलतो.
आम्ही चालतो का तुम्ही चालता का?
तुला तू
नाही, आमच्या आमच्या घरचे आमच्या आमच्या बॅचे
तू म्हणजे स्पॉन्सर करतेस काय?
हे तुझी
काय
स्पॉन्सर करतो काय?
काय स्पॉन्सर करते?
आमचा दुसरा सगळे राहणार ते.
मी टी शर्ट स्पॉन्सर करतो.
तर आता मी आले सूरजच्या इथे, जस्ट आले, थोडंसं तिकडे टेक घेतला, तर परत जाऊ आपण, असं काय नाही विषय, परत जायचंच आहे. तर पुढे भेटेलच बघायला तुम्हाला, म्हणजे तिकडे जाऊन. पण आता बड्डे तर सेलिब्रेशन करून जाऊ थोडं. तर जस्ट पोचली आहे, म्हणजे पोचीन, तर बघू कसं काय. सूरज पण आत्ताच आलाय, वैतागलाय तो पक्का. तर बघू मम्मीला कसं वाटतं ते सरप्राईज. सरप्राईज म्हणजे असंच घेतलं आहे छोटंसं काहीतरी, तर बघू कसं आहे, काय विषय आहे ते. तर चलो दाखवते केक कटिंग.
आरती.
ओवाळलं म्हणतात त्याला.
ते ओव्हर काय पैसे द्या चल. पैसे
हो.
याला पण लाव टीका. जाऊ दे.
लाव रे.
हा तुझे दाखवा. हा दाखवा ना तुझ्या.
आला तो.
घे घे. घे, आहे.
अरे काय
आता घालून लाव.
ए बाबा, माझा पण फोटो काढायचा थांब.
अरे जरा असा खोलून गेले दाखव.
ए अमर,
कांदे.
कांदे आणले दोन दोन किलो साखर, पाच किलो कांदे आणले. अशी दे थांब.
चला आयर.
अशी घेऊन
घे.
म्युझिक नाही का ती कोणती तरी.
ते आहे बाई. चला.
आता हे पण ठेवू का?
राहू दे बस.
हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा.
है मेरे भाई, ओम साई सच्चिदानंद सेवक के पूरे पदयात्रा में राम नाम और साई नाम के सिवाय और क्या गूंजा है?
मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा.
ऍक्टिंग करा ना. स्नेहाची ऍक्टिंग कर.
तेरी रहमत कितना दुनिया है सब फूलों का तो सबका माने.
ए, तू आता लिपसिंग कर.
भगवान ते हैं, तेरा घर जानते हैं, चले आते हैं थोड़े तो किस्मत है थोड़े, ये हर राही की मंजिल, ये हर कश्ती का साहिल, जिसे सबने निकाला उसे तूने संभाला, जिसे तूने निकाला उसे तूने संभाला।
मला म्हणाल साई तो आरे आनाई घर प्यारे, मला म्हणाल साई तो.
माझ्या साईला भेटायला तुम्ही
बोलावलं साई म्हणाल तो पालखी घेऊन मला.
अमय आणि दक्ष. अमय
गायकांच्या माध्यमातून, वादकांच्या माध्यमातून तर आपल्या सगळ्यांना नाचल्या नाचण्याला वाव मिळावा, पण गुरुवर्य दादांच्या मधल्या म्युझिक पीसेसच्या माध्यमातून देखील आपल्या सगळ्यांना तालाला तालावरती डोलायला लावलं, त्याबद्दल दादांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
अमय बघ, अमय दक्ष बघ. अमय अमयला असं वाटतं कोणीतरी शॉक दिलाय म्हणून.
सद्गुरू श्री साईनाथ महाराजांच्या या नामस्मरण सोहळ्यात या दोन्ही गणमान्य.
जमाने में कहाँ टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है। तारीफ तेरी निकली है दिल से, आई है रब के बन के कवाले, शिरडी वाले साईं बाबा आया हूँ तेरे दर पे सवाली।
कसं वाटलं तुम्हाला?
मस्त. लेट आलो पण मजा आली.
तुला कसं वाटलं? आता इथे सगळा फोटोशूट चालू आहे. जाऊ दे, आपल्या इथे तू ठेव, आपण नाचू. तुम्हाला कसं वाटलं रे इथे येऊन?
खूप छान, एकदम छान, एकदम छान, खूप सुंदर.
मग बोल ना तसं.
आता त्यांना विचार जाऊन.
चला चला चला.
तर तुम्हाला फर्स्ट टाइम असा कार्यक्रम वगैरे ठेवला, प्रतिसाद तर मस्तच होता, पण अं, म्हणजे आम्हाला पण खूप मस्त वाटलं, ऐकायचंच होतं यांचं व्हर्जन. तर तुम्ही म्हणजे फर्स्ट टाइम ठेवला, याच्या पुढे पण कार्यक्रम करत राहाल अशी अपेक्षा करतो आम्ही.
नक्कीच अं, या ह्या वेळेला जो खूप सुंदर असा कार्यक्रम, चांगला त्यांनी खूप सुंदर ग- गीत गायले आणि जनतेचा प्रतिसाद सुद्धा तेवढाच होता.
आणि तुम्हाला कसा वाटला कार्यक्रम? हा,
खूप सर्वांनी एन्जॉय केला या कार्यक्रमामध्ये. मला वाटतं सतरा वर्षानंतर पहिल्यांदा अं, त्या डोंबिवलीत आम्ही प- पहिला ठेवलेला इथं वेस्टला आमचा गणपती असतो मागे, तेव्हा ठेवलेला होता.
पहिल्यांदा आणि डोंबिवलीत पण पहिल्यांदाच आहे असं भजन वगैरे. हा ते हा आपल्या परिसर पहिल्यांदाच.
पण इथे आपल्या परिसरामध्ये पहिल्यांदाच आहे. आणि सर्वांना खूप म्हणजे बॅनर लागल्यापासून सगळ्यांनी वाट बघत होते की कधी येतात.
हो
लांब लांबून ठाण्यावरनं लोक भजन ऐकायला आलेले होते इथे.
ठीक आहे, thank you. तर आपण आता इथून निघालोय आणि कोणाचा बर्थडे
आता बर्थडे करायला चाललोय. तुझा.
आणि त्यांचं इंट्रोडक्शन घ्यायला नाही भेटलं आपल्याला, कारण की ते थोडे घाईघाईमध्ये होते. फोटो तो काढलाय आपण आणि फोटो पण त्यांनी काढून दिला एवढ्या पब्लिकमध्ये पण. आणि आपण थोडंसं इंट्रोडक्शन घेतलं महेश दादा पाटील यांचं. तर मस्तपैकी मस्तपैकी त्यांनी पण कार्यक्रम ठेवला आणि सगळेजण जमले होते एवढे. डोंबिवलीत तर म्हणजे हा झाला होता वेस्टला गणपतीच्या टायमाला, पण इथे इथे आपल्या म्हणजे इथे या एरियामध्ये पहिल्यांदाच झाला आणि भजन असून पण एवढं प्रतिसाद भेटलाय. म्हणजे काय बोलतात त्याला, क्लब बीपच्या काळात एवढं भजन बिजन असून पण प्रतिसाद भेटलाय. तर इथे आता पुढची प्लॅनिंग चालू आहे वाटतं.
भूक लगी भूक लगी जोरो की.
ए स्नेहाचा डान्स दाखवा ना एकदा, स्नेहाचा एकत्र दाखवा ना, स्नेहाचा डान्स
ए अमय, ए अमय, स्नेहा काय बोल, ए हिचा काय संबंध ऐकताय?
हे एकत्र दाखवा ना, एकत्र डान्स दाखवा.
ए दीदी यार घरी चल.
अरे ऐकताय, हिचा संबंध नाही. ते नाचतात त्यांचे व्हिडिओ काढते असे उंच उंच राहत.
अरे पागल, माझा टेक काढत होती.
आम्ही केक काढत होतो.
हा.
स्नेहा स्वतः. ए दीदी तूच पाठवलेलं ना आपल्याला.
तू नाचून दाखव पहिले.
तुला बाबू चोरला.
नाही तो माझाच आहे.
आपण आता घरी आलो आहे आणि यांचं प्रेम बघू शकता तुम्ही, तिला साईडला ठेवलंय आणि इथे आता घरी आले मस्तपैकी. भजन पण होतं आणि सूरज त्यांच्या मम्मीचा बर्थडे पण होता, तो पण मस्त सेलिब्रेट केला. तर त्याचा टेक थोडा कमी आहे आणि बाकी भजनाचाच दाखवलाय. तर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर थोडं चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन तुमच्यासाठी ब्लॉग येत राहतील, त्यासाठी बाय.
There's nobody.